शिरपूर तालुक्यातील मालकातर इथं दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बिरसा फायटर संघटनेच्या तीनशे सदुसष्टाव्या शाखेचं उद्घाटन करून कार्यकारिणी गठीत करण्यात आली. बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, केंद्रीय कार्याध्यक्ष बिरबल पावरा, नंदुरबार जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष करण सुळे, मध्य प्रदेशमधील बंधारा बुजुर्गचे अध्यक्ष विजय बर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत मालकातर इथं बिरसा फायटर संघटनेची शाखा बनवण्यात आली. गाव शाखेच्या कार्यकारिणीत सावन पदम पावरा, कृष्णा चंद्रसिंग पावरा, सुरेश प्रल्हाद ठाकरे, संदीप नादर पावरा, प्रल्हाद गुलाब पावरा, पदम पाडका पावरा, नरेंद्र जाड्या पावरा, महेंद्र पाचा पावरा, भाईदास विकला पावरा, दिनेश कान्या पावरा, रोहित अनिल पावरा, राहुल विनोद पावरा, महिला प्रतिनिधी सुशीला प्रल्हाद पावरा यांचा समावेश करण्यात आला. मालकातर येथील रेशन वाटप बाबत समस्या, ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचार, मध्य प्रदेशमधील बोगस मतदार, वंदावे व घरकुलबाबत चर्चा करण्यात आली. मालकातर येथील समस्यांवर काम करून सोडवण्याचं नवीन शाखेने एकमतानं ठरवलं. बिरसा फायटरच्या कामगिरीला प्रभावित होऊन आम्ही मालकातर इथं बिरसा फायटरची शाखा बनवतोय. संघटनेच्या माध्यमातून समाजासाठी काम करायला आवडेल असं मत ग्रामस्थांनी मांडलं. राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा व राज्याध्यक्ष गोपाल भंडारे यांनी बिरसा फायटर संघटनेविषयी माहिती देत मार्गदर्शन केलं. दिवसेंदिवस बिरसा फायटरच्या शाखा वाढत असल्याचा आम्हाला अभिमान आहे. बिरसा फायटर संघटनेत सामील होण्यासाठी किंवा नवीन शाखा तयार करण्यासाठी बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन सुशीलकुमार पावरा यांनी केलं आहे.